आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Nagpur येथील बस्तरवाडी लालगंज झाडे चौक शाळेच्या परिसरात ठेवलेले BVG कंपनीचे घाण व गंदगीने भरलेले ट्रक व चारचाकी गाड्यामुळे नागरिकांच्या स्वास्थ्याला हानी पोहोचत असल्याने उपस्थित चारचाकी गाड्या व ट्रक ताबडतोब काढण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना वाहतूक आघाडी विदर्भ प्रमुख छोटू राऊत यांनी सहाय्यक आयुक्त साहेब महानगरपालिका नागपूर यांना निवेदन दिले आहे. ह्या सर्व गाड्या बस्तरवाडी शाळेच्या ग्राउंडमध्ये उभ्या राहत असून तेथील सुरक्षा रक्षकासोबत काही गावगुंडांनी साठगाठ करून दररोज गाड्यांच्या आडोशाला बसून दारू व इतर अंमली पदार्थ सेवन करत असतात. तसेच त्यांना कोणी रोखण्याचा प्रयत्न केल्यास ते मारहाण सुद्धा करतात. या संदर्भात शांतीनगर पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा देण्यात आली, तरी शिवसेनेच्या माध्यमातून बस्तरवाडी शाळेच्या मैदानातून लवकरात लवकर या घाणीच्या गाड्या व ट्रक हटविण्यात याव्या अशी परिसरात मागणी होत आहे. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज.
लालगंज. मी छोटू राऊत, शिवसेना शिववाहतूक आघाडी विदर्भ अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे. सतरंजीपुरा झोन अंतर्गत बस्तरवाडी शाळा इथे BVG कंपनीच्या कचरा डम्पिंग यार्ड अवैधप्रमाणे बनवण्यात आला आहे. त्या डम्पिंग यार्डला काहीच सुविधा नसल्यामुळे त्या डम्पिंग यार्डमध्ये बाहेर बाहेरवरून गुंडे बदमाश येऊन तिथं दारू पितात. तिथचे जे चौकीदार आहे, त्या BVG कंपनीचे जे अधिकारी आहे, त्याच्या तिथं काहीच सुविधा नसल्यामुळे तिथं एरियावाल्याले बाहेरून लोक येऊन मारहाण करून राहिले. आम्ही आज सतरंजीपुरा झोनचे अधिकारी सहाय्यक यांना डेप्युटेशन दिला जाधव साहेबाला. जाधव साहेबाला आम्ही ना प्रकरण सांगितलं. एरियावाल्याची आम्ही ना सह्या घेतल्या आहे पूर्ण. याच्यामध्ये पुऱ्या एरियावाल्याला त्रास आहे. त्या BVG गाडी तिथं ठेवते, त्याच्यामध्ये पुरा घाण कचरा जमा राहते. त्याच्यामुळे आजूबाजूचे जे परिसर आहे त्या परिसरामधच्या लोकांना खूप त्रास आहे. समोर पावसाळ्याचा मोसम येणार आहे. पावसाळ्याच्या वेळेस तिथं मच्छर उत्पन्न होणार, बिमारी फैलणार. त्याच्यामुळे आमच्या झोनच्या सहाय्यक अधिकारी त्याला आम्ही म्हणलं का भैया ते ताबडतोब तिथून ते गंदगी, त्या गाड्या त्या तिथून हटवण्यात याव्या. उद्या चालून अगर काही अपघात झाला, काही झाला, त्याच्या जबाबदार महानगरपालिका असणार, अधिकारी महानगरपालिकाचे का BVGचे जे हेड अधिकारी असणार का पोलीस प्रशासनचे असणार? आम्ही ना पोलीस प्रशासनाला बी पत्र देण्यात आलं आहे.